गुन्हेगारीवर वचक राखण्यासाठी आता सोयगाव शहरात सी सी टी व्ही कार्यान्वित, पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड. सोयगाव येथे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी डिजिटल पाऊल, अत्याधुनिक सी सी टी व्ही व नियंत्रण कक्षाचे लोकार्पण. सोयगाव शहरामध्ये पोलीस ठाण्याच्या वतीने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी जिल्हा नियोजन निधीतून उभारण्यात आलेल्या सुरक्षित शहर या महत्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत अत्याधुनिक सी सी टी व्ही कॅमेरे प्रणाली, पब्लिक ॲड्रेस सिस्टीम व नियंत्रण कक्षाचे लोकार्पण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते मंगळवारी करण्यात आले. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम जिल्हाभर साकार करण्यात आला. या प्रणालीमुळे स्मार्ट पोलिसिंगला चालना मिळून गुन्हेगारी नियंत्रण व नागरिकांच्या सुरक्षेत मोठी वाढ होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला.
सक्सेसफुल झालं तर मला वाटतं पूर्ण राज्यामध्ये साहेब होऊ शकेल आणि याचे प्रणेते आपण ठरत आहात. पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक आभार. आज अ, या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निमित्ताने मी आपल्याला इथे सर्व सन्माननीय नागरिक उपस्थित आहेत, या कॅमेऱ्याच्या बाबतीमध्ये काही विशेषतः आपल्याला सांगेन. आपण पिक्चरमध्ये पाहतो किंवा टी व्हीमध्ये पाहतो, सी I डीमध्ये पाहतो C C T V cameras, तसे नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीचे कॅमेराज आपण इथं अ, लावलेले आहेत. यामध्ये जे काही विशेषता आहे ते मी थोडक्यात समजू इच्छितो, जेणेकरून आपण सुद्धा त्याच्यामधून काहीतरी बोध घ्यावा. एक तर यामध्ये ए एन पी आर म्हणजे automatic number plate recognition system, म्हणजे की का- काही विशेष ठिकाणी महत्वाचे रोड आहेत, तिथे जे कॅमेरा लावले, तिथून येणाऱ्या प्रत्येक गाडीचा नंबर ऑटोमॅटिकली.